जय श्रीराम, जय Gomata. भुवनेश्वर गोशाळा, विजयनगर, वैतागवाडी, तालुका जिल्हा बीड या ठिकाणी आपली ही भुवनेश्वर गोशाळा आहे. वृद्ध अवस्थेनं आम्हाला सोडून भगवंताकडे गेलेले आहे. अनेक वर्षापासून या गोमातेनं, या आईनं सर्वांना आशीर्वाद दिले, प्रेम दिलं. पण भुवनेश्वर गोशाळेतील या गोमातेचं वृद्ध अवस्थेमुळे शरीर थकलं आणि तिचा आत्मा हा भगवंताकडे विश्रांतीला गेला. आपण सर्वही या भुवनेश्वर गोशाळेतील गोमातेच्या चाऱ्यासाठी सतत दानधर्म करत असता, त्यामुळे आपल्या सर्वांच्या या गोमाता या आईच आहेत. त्यामुळे गोशाळेतील प्रत्येक गोमातेचा आपण सतत आदर, सन्मान, पूजा, तेहतीस कोटी देवी देवता ज्या गोमातेच्या शरीरात आहेत, आपण तिला आपली आई मानतो. अशा गोमातेची पूजा आणि आदर आपल्याकडून झालाच पाहिजे. त्यामुळे या गोमातेची हिंदू धर्माप्रमाणे पूजा करून जे सी बीने खड्डा खांदून त्या ठिकाणी सन्मानाने, प्रेमाने तिची पूजा आरती करून त्या ठिकाणी त्या गोमातेला समाधी दिली. आणि ज्या ठिकाणी गोमातेला समाधी दिली त्याच ठिकाणी एक आंब्याचे सुंदर अशा प्रकारचे झाड लावले. तेच झाड काही दिवसांनी अजून गोमातेंना, दुसऱ्या गोमात्यांना सावली देईन, आपल्याला फळ देईल या हेतूने त्या ठिकाणी सुंदर अशा प्रकारचे आंब्याचे झाड लावले. तर जय श्रीराम, जय गोमाता. अशीच आपल्या भुवनेश्वर गोशाळेसाठी सतत मदत करत राहा आणि गोमातेचा आशीर्वाद प्राप्त करा. जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.